आमच्या head of forest force Somita Biswas यानं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्याकरता आज चंद्रपूर आमच्या वन अकॅडमीमध्ये बोलवलेलं आहे आणि त्यांचं ते कौतुक होत असताना त्यांना अधिक बल मिळावं, बहिणींच्या पाठीमागे भावांची शक्ती आहे हे दर्शवावं म्हणून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जात आहोत.
कुठेतरी पुन्हा एकदा नागपूर असो, अमरावती असो, या ठिकाणी वाघाच्या हल्ल्यांमध्ये जे आहे नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. काय उपाययोजना केल्या जाणार आहे? मुंबईतही पालकमंत्री बावनकुळे यांच्यासोबत बैठकही झाली आहे.
परवा दिवशीच मंगळवारी मंत्रालयात बैठक झाली. त्या बैठकीमध्ये स्टेजेसमध्ये नाही, ॲट ए वन टाईम ज्या AIच्या पद्धतीनं नवीन अलर्ट सिस्टीम त्या ठिकाणी इंट्रोड्यूस करायची आहे, ज्या ठिकाणी वाघांचा वावर आहे, बिबट्यांचा वावर आहे, असं सर्वच, नुसतं विदर्भच नाही, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, म्हणजे हत्तींचा पण वावर आहे, अशा ठिकाणी हे यंत्रणा वॉर फुटिंगवर लावाव्यात आणि त्याच्यातून लोकांचा जीव जाणार नाही याची दक्षता घेण्याचं ठरलेलं आहे. आणि याकरता आपल्याकडे असलेल्या कॅम्पामधला पैसा, वन्यजीव विभागातला पैसा, गरज पडली तर मँग्रोव्हमधला पैसासुद्धा त्या ठिकाणी वापरला जाईल. शेवटी फॉरेस्ट डिपार्टमेंट एक आहे, विविध जर खात्यात जरी पैसा असला तर शेवटी फॉरेस्टचं वैभव लोकांच्या आनंदामध्ये आहे, लोकांच्या सुखामध्ये आहे आणि त्याकरता जी गोष्ट गरजेची ती आम्ही करू.
कशा पद्धतीने हे राबवलं जाणार आहे, म्हणजे किती केव्हापर्यंत सुरू होईल? कारण की हल्ले सातत्याने होत आहेत, रोज अशा घटना घडत आहेत.
महाराष्ट्र सरकारनंच ठरवलेलं आहे की एकाच यंत्रणेच्या माध्यमातून जी सरकारचाच त्याच्यात समावेश आहे अशी यंत्रणा त्यांच्याकडून ह्या इक्विपमेंट घेऊन अशा प्रकारचं यंत्रणा आहे की जर त्या ठिकाणी प्राणी आला तर त्याची ती फोटो पण येईल, त्याच्यामध्ये त्याची शूटिंग पण येईल आणि तो लार्जर साऊंडमध्ये तो लोकांना अवेअरनेस करेल, म्हणजे लोक सावध होतील. आता लोकांमध्ये अवेअरनेस आणायचे की सकाळी 6:30 ते 7:30 8पर्यंत वन्यजीव जे शिकारी असतात त्यांची मुवमेंट असते, संध्याकाळी 6:30 ते साधारण 7:30पर्यंत तो एक तास महत्त्वाचा असतो आणि त्याकरता लोकांमध्ये जागृती निर्माण करणं, बऱ्याच ठिकाणी सोलरच्या फेन्सिंग, त्याचबरोबर चेनलिंकच्या फेन्सिंग करून शेतकऱ्यांना मदत करणं हा सगळा उद्देश आहे.
सर, नागपूरच्या पार्श्वभूमीमध्ये जी घटना झाली होती तिथे कुठेतरी वाघाला जेरबंद करावी अशी मागणी सुद्धा होती, सूचना सुद्धा होती अधिकाऱ्यांच्या, तरी त्याकडे दुर्लक्ष झालं म्हणून एका माणसाचा मृत्यू झाला.
नाही नाही, दुर्लक्ष नाही आहे. सातत्यानं टीम त्याच्या शोधावर होती, परंतु सापडून नाही आला. आता प्रश्न असा आहे की जरी टीम त्याला शोध करायला लागली तरीसुद्धा कधी एक दिवस, 2 दिवस, कधी 8-8 दिवससुद्धा शोध होत नाही. तो आपली जागा बदलत असतो. परंतु वन विभागाचे अधिकारी ज्यांच्यावर जबाबदारी दिली ते लोक काही झोपत नाहीत, ते सातत्यानं जागृत असतात. लोकांना असं वाटतं शेवटी समज गैरसमज हे पसरवले जातात. चांगली माणसं असतात ते वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे प्रयत्न लोकांना सांगत असतात. ज्यांच्या मनामध्ये थोडीशी कुठेतरी कटुता असते ते वन विभाग कसं अपयशी, कसं नालायक आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतात. पण आम्हाला कोणाविषयी म्हणजे वाईट बोललं तरीसुद्धा आम्हाला त्याचं वाईट वाटत नाही. आम्ही आमच्या प्रयत्नाशी कायम लागून आहोत.
सर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुन्हा असे काही व्हिडिओ समोर आले की लोक रस्त्यांवर वाघ जिथून जातो त्या भागात जाऊन उभे राहतात, धोकादायक पद्धतीने उभे राहतात. वन विभागाने अनेकदा कारवाई केली आहे, पण काहीतरी अशा ठोस उपाययोजना की एक मोठी दुर्घटना टळेल, नाही तर कधीतरी मोठी दुर्घटना घडेल.
नाही, एकूण वन विभागाच्या अनुषंगानं प्रत्येक विभागामध्ये आम्ही आमूलाग्र बदल घडवण्याकरता मायक्रो लेवलला अभ्यास करतोय आणि विचार करतोय आणि त्याच्यातून निश्चितपणे चांगल्या गोष्टी निघतील आणि त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. म्हणजे जशी जनतेचा सहभाग तशा प्रकारचे आपली print media, electronic media, social media या घटकांचा सुद्धा त्याच्यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे आणि तो अधिक पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.